जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार, माझ्या चॅनल Siya's Cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, म्हणून लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना उपवास असतो. तर आज मी तुम्हाला उपवासाची स्पेशल खास एक रेसिपी सांगणार आहे, तीच म्हणजे उपवासाची भेळ. तर चला बघूया. हे बघा, झाली आपली उपवासाची भेळ. तर तुम्ही घरी नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.